धाराशिव शहरातून तुळजापूर सोलापूरकडे जाणाऱ्या मुख्य रस्ता असलेल्या देशपांडे स्टँड या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून एक भला मोठा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामध्ये आजपर्यंत अनेक अपघात होऊन कुणाचे हात मोडले, कुणाचे पाय मोडले, एका वय वयस्कर आजीचा या ठिकाणी जीव गमवावा लागलेला आहे. असं असूनही सार्वजनिक बांधकाम या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. याच सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध करण्यासाठी देशपांडे स्टँड परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला जाग येण्यासाठी व बेश्रम सरकारला जाग यावी यासाठी या ठिकाणी बे त्या पडलेल्या खड्ड्यामध्ये बेश्रमची झाडे लावून निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी याची दखल घेऊन तात्काळ हा खड्डा दूर बुजवून या ठिकाणी व्यवस्थित रस्ता न केल्यास या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
एक दीड वर्ष झालं बघा साहेब, हे खड्डा आहे इथं आणि एक एक दहा बारा जण पडलेले आहेत. कोणाचा हात पडला आहे, कोणाचा पाय मोडला आहे. एक ह्याच्या आधी एक मा म्हातारी व एक्सपायर झालेली आहे, ह्याच खड्ड्यामुळे झालेली आहे. नगरपालिका सांगितलं, ह्याच्या तहसील कार्यामध्ये अर्ज दिला, पण कोणी ह्याच्यावर लक्ष देण्यात काय सहमत नाही. रोज एक दोन चार पाच असं पाऊस पडला की खड्डा दिसत नाही माणसाला आणि कोण ना कोण खड्ड्यात जात आहे, कोणाचा हात पाय मोडतंय, अजून कोण लंगडं झालंय.
मागच्या दोन वर्षापासून खड्डा असंच आहे. मागच्या वेळेस आम्ही एका झाडं लावायचं आंदोलन केलं, तात्पुरतं मलमपट्टी केली तरी खड्डा बुजून गेले. पण आहे असं खड्डा आहे. बँकेच्या अधिकाऱ्याला फोन केला आम्ही, तर ते सांगतात त्या गुत्तेदाराला आम्ही सांगितलंय, तो गुत्तेदार काय काम करणार गेलाय. ते नेमकं गुत्तेदाराला बोलायचं का बँकेला बोलायचं तेच आम्हाला माहीत नाही. इथं रोजचे कमीत कमी नऊ ते दहा गाड्या खड्ड्याला अडकून पडलेली.
काय मागणी असेल आपली?
आमची मागणी लवकरात लवकर हा खड्डा बुजून द्यावा. खड्डा जर नाही बुजवला नंतर आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू.
मागील दोन ते अडीच वर्षापासून हा खड्डा पडलेला आहे आणि हा शहरातला मुख्य रस्ता आहे. ही सोलापूरला जाणारा, इथून वैराग रोडला जाणारा आणि बस स्टँड पाशी तो इकडून जाणारा. आणि या रस्त्यावरून दररोज कमीत कमी हजारो वाहने इथून जातात आणि इथं पाणी पाणी जेव्हा साचतो, पाणी साचल्यानंतर हा खड्डा दिसत नाही, कोणाला दिसत नाही. त्यामुळे रोज दररोज चार ते पाच गाड्या इथून ऍक्सिडेंट होऊन पडत आहेत. आणि काल एक अशी अद्भुत घटना घडली की रिक्षामध्ये डायलिसिसचा एक पेशंट होता, तो जाताना रिक्षा पलटी होता होता वाचला. तो डायलिसिसचा पेशंट काल काल रिक्षामधून पडता पडता वाचला. एवढी भयानक परिस्थिती झाली आहे. मागील दोन वर्षापासून पीडब्ल्यू डी, बीआरसी आणि जे काही संबंधित संबंधित विभाग आहेत ते या रोडला गलिच्छपणे, बेजबाबदारपणे दुर्लक्ष करीताना दिसत आहे. आणि आम्ही एक दोन ते तीन दिवसा दोन ते तीन दिवसाची वाट पाहू. दोन ते तीन दिवसांचा अल्टिमेटम आम्ही त्यांना देत आहोत. दोन ते तीन दिवसामध्ये हा जर खड्डा विकला नाही तर हा रस्ता आम्ही सामान्य नागरिक हा रस्ता दिवसभरपर्यंत बंद करू. जोपर्यंत आणि या रस्त्या खड्ड्याचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही हे रस्ता बंद करू. दोन ते तीन दिवस आज आम्ही या बेश्रम प्रशासनाला, पीडब्ल्यूडी असो किंवा संबंधित प्रशासन असो, यांना बेश्रमाची झाडे आम्ही त्या खड्ड्यामध्ये लावून यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
आज काय आंदोलन केले आपण? सुरुवात.